संजय राऊत म्हणतात की गुंडांची शिवसेना आहे कल्याणमध्ये देखील आणि ठाण्यामध्ये.
आता काय कोणाचं नाव घेताय तुम्ही? तुम्हाला सांगितलं ऑलरेडी मी की कोणी दुसऱ्याने बोललं असेल तर ते विचारत जावा. उगाच तुम्ही कशाला या सगळ्या गोष्टीमध्ये कोण काय म्हणतं त्याला काय अर्थच नाही. त्या गोष्टीला उत्तर द्यायचं काय फरक कारण आहे? मला वाटतं बघा, शिवसेना ही जी आहे ही बाळासाहेबांची आहे. बाळासाहेबांच्या विचारांवरती चालणारी शिवसेना आहे, हिंदुत्वाच्या विचारांवरती चालणारी शिवसेना आहे. आणि आज ती शिवसेना जी आहे ही वाढते आहे रोज. आज तुमच्याकडचे लोक सोडून जात आहेत. जरा आत्मपरीक्षण करा, कशाला सोडून जात आहेत ते. आत्मपरीक्षण करणार नाही आणि जो गेला तो पालापाचोळा आणि आम्हीच बरोबर अशा ज्या भूमिकेमध्ये आहे, ही भूमिका जी आहे ही आता 4 तारखेपर्यंत जे आहे ह्याचे रिझल्ट्स तुम्हाला कळणार आहेत आणि असली कोण नकली कोण जे आहे हे जनता जे आहे मतपेटीतून ठरवेल आणि आपल्या सगळ्यांना जे आहे त्याचा रिझल्ट जो आहे तो येणाऱ्या काळामध्ये कळेल.
मोदी म्हटले की खरी शिवसेना आणि खरी राष्ट्रवादी माझ्याबरोबर आहे, मी Maharashtra जिंकणार.
कालचं भगवं वादळ.
अरे बरोबरच आहे ना, सगळेच खरे शिवसैनिक, खरे शिवसेना NCP जे आहे हे मोदीजींबरोबर आहे आणि मला वाटतं महायुतीचे जास्तीत जास्त जागा ज्या आहेत ह्या Maharashtra मध्ये निवडून येतील.
Thank you.
आता ते किती फॉर्म भरतात आता तो त्यांचा लुकआउट आहे, आपल्याला जास्त त्याच्यामध्ये इंटरेस्ट घ्यायचा नाही आहे. त्यांचा तो प्रश्न आहे तर त्यांनी 2 भरावे, 3 भरावे, 4 भरावे. पण आज आमचे जुने सहकारी तालुका प्रमुख प्रकाशजी म्हात्रे, त्याचबरोबर
प्रेमात आहे.
प्रेमाताई म्हात्रे नगरसेविका, केशव पाटीलजी असतील, परेश असेल आणि सर्व शाखा प्रमुख असतील, उपशाखा प्रमुख, सगळे कार्यकर्ते ते हे पुन्हा जे आहे हे एकत्र आलेले आहेत एका कुटुंबामध्ये. काही दिवस जो आहे तो दुरावा होता, कुटुंबामध्ये पण तसंच असतं, काही दिवस जे आहे ते वेगळे राहतात, परत एकत्र येतात. अशी परिस्थिती जी आज पुन्हा जी आहे प्रकाश म्हात्रे, बाकी सगळे आमचे लोक आहेत. आणि मला वाटतं बघा, शिंदे साहेबांचं नेतृत्व हे पूर्ण Maharashtra पाहत आहे की कशा प्रकारे शिंदे साहेब काम करतायत, माननीय मुख्यमंत्री म्हणून सुद्धा आणि मुख्य नेते म्हणून सुद्धा. म्हणूनच आपण पाहत असेल की Maharashtra मधून हजारो लोक जे आहे रोज प्रवेश जे आहे हे शिवसेनेमध्ये करतायत. आणि ह्या कल्याण लोकसभेमध्ये आज प्रकाश म्हात्रे जे असतील, आमच्या नगरसेविका मॅडम असतील, बाकी आमचे कार्यकर्ते असतील, ह्याच्या अगोदर विवेक असेल शहर प्रमुख, त्याचबरोबर शहर जिल्हा संघटिका कविताताई गावंड असतील, मोंडकर मॅडम असतील, त्याच्या अगोदर जे आहे प्रदीपजी पाटील ज्येष्ठ नगरसेवक काँग्रेसमधले, त्यांचे 7 नगरसेवक असतील. तर हा प्रवास जो आहे हा प्रवास असा सुरू राहणार आहे. सर्वच्या सर्व लोक जे आहेत हे शिंदेसाहेबांच्या कामांवरती जे आहे हे विश्वास ठेवून आज शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. आज ह्या सगळ्यांच्या येण्यामुळे जो आहे हा शिवसेना पक्ष जो आहे आज कल्याणमध्ये जो आहे अजून मजबूत जो आहे तो झालेला आहे. गेल्या अनेक वर्ष आम्ही सगळ्यांनी एकत्र केले, अनेक निवडणुका एकत्र लढल्या, लोकसभेच्या 2014मध्ये असतील, 2019च्या असतील आणि आता 2024, तर तो खंड जो आहे तो कुठेच पडणार नाही. एकत्र आम्ही मिळून काम केलं होतं, याही वेळेस एकत्र मिळून जे आहे हे काम करणार आहोत. आणि लोकांचा खूप उत्साह आहे, विश्वास आहे शिंदे साहेबांवरती. मी आज मग प्रकाश म्हात्रे यांचं आणि प्रेमाताई म्हात्रे, केशवजींचं, परेशजींचं खूप खूप पुन्हा एकदा शिवसेना पक्षामध्ये जे आहे हे स्वागत करतो.
ठाण्यात आणि कल्याणमध्ये खरी मशाल पेटणार का? अशा प्रकारचे लोक तुमच्याकडे येतात आणि धनुष्यबाण कशा प्रकारचा या निवडणुकीत खेळणार ही सर्वजण मंडळी?
नाही, मला वाटतं बघा, हा ठाणे जिल्हा आहे, धर्मवीरांचा जिल्हा आहे आणि गेले अनेक वर्ष महायुतीचाच उमेदवार जो आहे तो इथून निवडून येतो. लोकं जे आहेत महायुतीवरती विश्वास ठेवून आहेत. अनेक वर्षाचा इतिहास आहे. रामभाऊ म्हाळगी असतील, रामभाऊ कापसे असतील, जगन्नाथ पाटील असतील, प्रकाश परांजपे असतील, हे अनेक वर्ष या सगळ्या एरियाचं जे आहे, लोकसभेचं जे आहे नेतृत्व करतायत आणि लोकं जी आहेत युतीलाच मतदान करतात. आणि ह्या पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये दिघे साहेबांच्या आशीर्वादाने जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेना घराघरामध्ये पोचली. दिघे साहेबांनंतर शिंदे साहेबांच्या माध्यमाने जे आहे पूर्ण या ठाणे जिल्ह्यामध्ये विकास कार्य जर आपण पाहिलं असेल की मोठ्या प्रमाणामध्ये बदल जो आहे हा ठाणे जिल्ह्यामध्ये झाला. हा ठाणे लोकसभा असेल, कल्याण लोकसभा असेल, मोठ्या प्रमाणामध्ये डेव्हलपमेंटची कामं, इन्फ्रास्ट्रक्चरची कामं आम्ही उभी करू शकलो आणि आज या कामांच्या जोरावरती जे आहे ते आम्ही निवडणुकीला सामोरं जातो आहे. लोकांचा विश्वास जो आहे हा कामांवरती आहे आणि त्यांना कामं दिसत आहेत, अनुभवत आहेत लोकं. अगोदरच्या 10 वर्ष अगोदरची परिस्थिती, आत्ताची परिस्थिती, खूप त्याच्यामध्ये मोठा बदल झालेला आहे आणि लोकं जे आहे विकासाला मत जे आहे ते देतील.
पंतप्रधान मोदींनी म्हटलंय की माझे उद्धव ठाकरे शत्रू नाही, मात्र कधी अडचण झाली तर मी त्यांच्या पाठीशी उभी राहणार आणि आजारी असताना देखील त्यांनी रश्मी वहिनींना फोन करून विचारपूस केली होती तुमच्या.
मला वाटतं हे सगळं जे आहे, जे आज मोदीजींना उलटं सुलटं बोलतायत, टीका करतायत, शिव्या देतायत, या सगळ्या.